नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन एका व्हिडिओ एका ब्लॉग मध्ये आपण पाहूया पूर्ण झाडाबद्दल माहिती. आणि इकडे हे झाड मी लावलेलं आहे मागं जांब आणि हे लिंबू मी तयार केलं होतं.
त्या फुली लागेल.
आणि या लिंबू हे लिंबू म्हणजे ते एवढी हात आरोही अंगाजो अंगाजो
बस आणि
ते लिंबू आपण माग या लिंबूपासून हे लिंबू तयार केलं. आणि याला पाहू शकता आपण पाला किती आता आला. आणि मेन म्हणजे हे जे लिंबू आहे या लिंबूला आता या काडीला पूर्ण पाला आलेला आहे.
तयार करतो.
आणि जेव्हा आम्ही लिंबू लावत होते तेव्हा माझ्यासोबत होता हे अवधूत चव्हाण, हे आदी चव्हाण आणि ते कृष्णा चव्हाण आणि आरोही चव्हाण पण होती. आणि आरोहीने मला फार मदत पण केली. आणि आम्ही जांबाचे काही लहान लहान रोप तयार केली होते.
हाय मित्रांनो, हाय मित्रांनो, हाय मित्रांनो,
हे अवधूत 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 बोल, आधी तू बोल रे बाबा, तू बोल, अरे तू बोल.
हाय मित्रांनो, हाय मित्रांनो, हाय मित्रांनो.
हा, तर आम्ही सगळेजण आज पाहणार आहोत हे झाड.
एक दोन तीन चार पाच.
आणि हे आहे हे लिंबू, हेच ते लिंबूचं क्लोन.
लिंबू.
आणि हे पाहू शकता लिंबूवर आळी किती मोठी आहे, कारण की आभाळामुळे असे आळ्या होत राहतात लिंबूवर. आणि हे आहे अं,
बहुत नंबर ही हवडी.
आणि हे झाड आहे मोसंबीचं. हे मोसंबीचं झाड आहे. आणि खूप सारे झाड मी मागच्या वर्षीच तयार केलेले आहे आणि या वर्षी पण तयार केलेलं आहे. आणि एका एक कोरफडाचं झाड सुद्धा तिथं मी लावलेलं आहे. आणि ते कोरफड म्हणजे आपल्याला नेहमी उपयोगी येणारे असं झाड आहे. ते झाड म्हणजे आपल्या जे अं, चेहऱ्यावर काही अं, हे डाग वगैरे येतात, ते जर आपण व्यवस्थितरित्या लावले तर ते डाग पण त्या कोरफडनं जातात.
ये सीताफळ का झाड़, ये सीताफळ का, सीताफळ का झाड़,
आणि हे मागच्या वर्षी मी तयार केलेलं सीताफळाचं झाड आहे.
सीताफळ का झाड़. ये देखो और ये भी है
सीताफळाचं झाड हे एक वर्ष आधीच आहे आणि हे मी आता पुढच्या वर्षी जवळपास शेतात हे लावतो.
और ये ये भी है. ये आंबा का झाड़, ये आंबा का झाड़, ये आंबा, ये आंबा का झाड़, जांबू जांबू जांबुली.
आंबा छेऊ हायचू ते जांबूचं झाड आहे. आणि हे इकडं पहा, आज निसर्गरम्य वातावरण आहे.
ये आंबा का झाड़. आपली गाडी इथं रे
आणि ती आमच्या इकडचं खास एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवरूनच आमच्या गावाचं हे नाव पडलेलं आहे टोकी तांडा.
इथं
हे पहा आज दृश्य, पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
बाबा या हबर तयारी तुई या हबर
अवधूत फार मस्ती करत आहे. ए पर लाग जा एवढी एवढी. हे अवधूत अवधूत पहा, अवधूत हे फार मस्ती करत आहे. आणि आरोही नाराज झाली आता. आरोही काऊन नाराज झाली? हे कृष्णा, ए बापरे कृष्णा, यो ओ भाई साहब, आरोही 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 या झिक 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 याम बापरे कृष्णा.
आधी रुडी आधी रुडी
तर
आधी रुडी.
हे बघा का झाड
हे आहे पांढरा फूल आणि हे पाहू शकता याला एक फूल पण आलेलं आहे.
पांढरा फुल आहे.
आणि हे एक फूल हे शक्यतोवर बरसातीतच जवळपास लागते आणि असं लागत नाही.
दिकार कोणी फुल कर. हा दिकार. हम्म हे फुल आता ते दोस्तो मी मित्रांनी
हे फुलाचं झाड आहे. आणि मेन म्हणजे हे जे जांबाचं रोप आहे आणि हे जांबाचं रोप, हे जे जांब आहे हे हे लाल आहे.
जे बी है जांबाचा फुल लाल
हे लाल जांबाचे रोप मी मागच्या वर्षी तयार केले होते.
और ये भी चक चकलेट है,
आणि हे पण
ये पण है.
हा
ही लाल ही लाल
हा कोणी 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 उडी कोणी आप बसे गो.
एकदा
तर हे पाहू शकता आज तुम्ही वातावरण
मोठं का मोठं मोठं
कोणतं ते माझ्या घरी पहिलेचे जे झाड होते जवळपास याला पाच सहा वर्ष झाले हे ते झाड आहे.
पाच महिने लागले का? पाच महिने लागले झालं.
आणि ते तिथे पण झाड आहे.
बहुत बडा है. पाच महिने दस महिने लागले ला दस महिने लागले दस महिने आठ महिने लागले झाडाला
कोणाला लागले दस महिने? इकडे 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 इकडे.
पाच महिने झाले झाडाला. दस महिने लागले.
हा कोणाला कोणाला
दस महिने
कोणत्या झाडाला?
या झाडाला दस महिने लागले.
हा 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 अवधूत अवधूत एक आपल्याला आता एक कविता बोलून दाखवणार आहे.
झाडाला पाच महिने.
अवधूत कविता बोल एक, कोणशी बी कविता बोल.
कसं
हा अवधूत बोल कविता कोणशी बी, एक डान्स कर ल.
कसं काही हा आधी चालू करा, चालू करा.